खरं म्हणजे काही नव्हतं, शिक्षण पण नव्हतं, अंगावर एकच साडी होती. जिंदगी बदलतीये, फक्त जिना मागताय, काही नव्हतं माझ्याजवळ. आणि त्यावेळेस मी एवढंच माझ्या मनात होतं की नाही, ज्यांना कोणी नसेल त्यांची आई व्हायचं आहे बस. हजारो लेकरं सांभाळले, दोनशे ब्याऐंशी जावई आले, पा आता एकोणपन्नास सुनांची सासू झाले, पावणे दोनशे गाईची आई आहे मी, आणि साडेसातशे पुरस्काराची मानकरी आहे मी. तीन तीन राष्ट्रपतींनी सत्कार केले माझे. जगल्यानंतर हे घडतं. म्हणजे प्रतिभाताई पाटीलनी सत्कार केला, ए पी जे अब्दुल कलामनी सत्कार केला, प्रणव मुखर्जींनी महान माता म्हणून सत्कार केला. म्हणजे मी जर तेव्हा हरले असते, थांबले असते, ते हे होऊ शकलं नसतं. मी जगले, तुम्ही जगा. खरं म्हणजे मी रात्री स्टेशनवर असायचे. वाईटातून चांगलं घडतं. वय वीस वर्षाचं, आता मी एकोणसत्तर वर्षाची आहे. वय वीस वर्षाचं, दिवसभर भीक मागायची, रात्री स्टेशनवर राहायचं. एक दिवस मी ठरवलं, आज आपण मरून जायचं, ये जिंदगी नको, मरना मागताय अभी, कल की बात खुदा के हात, आज मरायचं आहे. मी रात्री मिळालेली भाकरी पोटभर खाल्ली, परत भाकरी उरली. मरायचं किती वाजता ते ठरत नव्हतं. कुठेतरी रात्री दोनचे टोल पडले. मी ठरवलं आता मरायचं. मी उठले, चालायला लागले. त्याच वेळेस मी मरायला जाताना पोरीला सोबत घेतलं, उरलेली भाकरी पण सोबत घेतली. खरं म्हणजे मरायला जाताना भाकरी कशाला पाहिजे? मग समजा मेलीच नाही तर भूक लागेल ना रे. त्या दिवशी मला कळालं, भूक नसो पण शिदोरी असो. आयुष्याने काय काय शोध लावलेत माझ्या. मी निघाले रात्री दोन वाजता मरायला निघाले, आणि त्याच वेळेस योगायोग, एक भिकारी त्या स्टेशनवर आजारी असलेला जोरजोरात रडत होता आणि म्हणू म्हणू रडत होता, बाबा मला कुणी कुणी नाही बाबा, मी भिकारी आहे बाबा, आजारी आहे बाबा, मी मी आता मरणार आहे बाबा, मला कोणी नाही बाबा, मला मरताना तहान लागली बाबा, कोणीतरी मला एवढंसं पाणी पाजा बाबा, कोई है रे बाबा, इतना सा पानी पिलाओ बाबा, मैं अभी मरने वाला हूँ, मेरे को कोई भी नहीं बाबा, मेरे को पानी पिलाओ बाबा मरते समय. कल्पना करा, मी मरायला चाललो आणि तो मरताना पाणी मागतो. पटकन विचार आला, सिंधुताई सपकाळ थोडंसं चांगलं काम मर करून मर ना, पाणी पाजून. मी थांबले, त्याच्याजवळ गेले, त्याला उठून बसवलं, माझ्या हाताला चटके लागले, एवढा आजारी, एवढा ताप. म्हणजे मी त्या बाबाला सांगितलं, बाबा नुसतं पाणी पिऊन मरू नका, मग जोड भाकरी पण आहे बरं का, भाकरी खाऊन पाणी पिऊन मरा ना. आणि मी त्याला बारीक बारीक करून भाकरी खाऊ घातली, पाणी पाजलं, आणि ते बाबा मेलच नाही की हो. ते माझ्याकडे बघून नमस्कार करत होतं. पटकन मनात विचार आला, चुकते सिंधुताई सपकाळ, खाऊ घातलं दोन घास, पाणी पाजलं घोटभर, तर ते मेलं नाही ग. मग एक काम कर, स्वतः मरून संपण्यापेक्षा मरणाऱ्यांसाठी जगायला सीख सिंधुताई सपकाळ.